नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूया कुरडीची भाजी. खरं तर आज भाजीला घरात काहीच नव्हतं, मग बरणीमध्ये मला कुरडी दिसल्या, तर म्हटलं चला आज कुरडीची भाजी बनवूया. या कुरड्या मला माझ्या आईने दिलेल्या. इथे मी दहा ते बारा कुरड्या घेतल्या आणि त्याला मस्तपैकी बारीक केलं आहे हातानेच, आणि कुरड्या पूर्ण भिजतील इतपत पाणी घातलं आहे आणि त्याला एखाद तासभर मी पाण्यात ठेवलं आहे. लहान मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला किंवा आपणही ऑफिसमध्ये वगैरे नेऊ शकतो. पावसाळा असला की भाज्यांचा शॉर्टेज येतो, म्हणजे भाज्या कमी असतात किंवा असतीलही तरी त्या खराब असतात. म्हणून घरात जे धान्य असेल किंवा असलं काही असेल तर आपण बनवू शकतो. आमच्या विदर्भामध्ये तर याला कुरडी म्हणतात. तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की कळवा. चला, या कुरडी मस्तपैकी पाण्यामध्ये भिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता एका पॅनमध्ये थोडं तेल घालायचं, त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण. लसूण मी बारीक न करता त्याला कट करून घेतलं आहे. मस्त बारीक चिरलेला कांदा घालायचा. एक सिक्रेट सांगते, चमचाभर भाजून तीळ घालायचे. तिळाने असली भारी चव येते ना भाजीला, काय सांगू. तुम्ही माझ्या या पद्धतीने भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. आता हे सर्व शिजत आलं की त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले घालायचे, जसं की हळद, तिखट, मीठ, जिरे पावडर, धने पावडर आणि आणखी काही मसाले. आणि ज्या कुरड्या आपण पाण्यामध्ये भिजवत घातलेल्या होत्या त्यामधलं एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आणि हे सर्व मसाले वगैरे शिजले की त्यामध्ये कुरड्या टाकायच्या. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटमध्ये भाजी शिजून तयार होते, कारण मसाले ऑलरेडी झालेले असतात आणि आपली कुरडीसुद्धा पाण्यामध्ये ऑलरेडी भिजलेली असते, त्यामुळे भाजी करायला जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही या भाजीमध्ये अख्खे शेंगदाणेसुद्धा घालू शकता. कुरड्या बनवताना जो सर्वात शेवटचा घाणा असतो तो थंड झालेला असतो, त्यामुळे साच्यामधून कुरड्या नीट पडत नाही, जाड्या होतात किंवा ओबडधोबड होतात. मग मी त्याच इथे वापरलेल्या आहे. मी तर म्हणते आपल्या मुलांना नूडल्स म्हणून हेच खायला द्या, त्यावर थोडा टोमॅटो सॉस वगैरे घाला आणि द्या खायला, छान लागेल. ही भाजी ड्राय होते, त्यामुळे तुम्ही इथे वरण किंवा कढीसोबत वगैरे खाऊ शकता. तर बनवून बघा माझ्या या अंदाजाने कुरडीची भाजी आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. मग आवडली ना माझी आजची साधी आणि सोपी recipe? तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.